तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जे बाहेर जाताय ना, तर बाहेरच्या गाड्या सगळ्या जमा होतात आणि या अशी कंडिशन होती बघा. आता आहे ना, अहो येवा, नक्की यावा, पण कमीत कमी ज्याच्या त्याच्या मार्केटमध्ये ज्याने त्यांनी आहे ना ज्याचा त्याचा माल खपावला ना तर नक्की फरक पडतो.
बाहेरच्या लोकांनी येऊ नये, म्हणजे त्यांनी कुठं विकला पाहिजे?
काय म्हणताय?
त्यांनी कुठं विकला पाहिजे?
त्यांनी लोकल मार्केटला ज्याच्या त्याच्या भागात ज्याने त्यांनी माल विकला गेला ना तर या असली परिस्थिती नाही होत ना हो. आजची कंडिशन अशी आहे की आज मार्केटमध्ये आहे ना एक गाडी पण घालायला जागा नाहीये.
आता हे सगळे कुठून आलेले आहेत?
संगमनेरवरनं आलेत, बीडवरनं आलेत, बाकी लांब लांबून सगळीकडून गाड्या येतात. बरोबर आहे का नाही बाबा? चुकीचं बोलतो का मी काही? तुम्ही मला एक सांगा, काय होतं 1200 रुपये कॅरेट झालं आणि तुम्ही जर घेताय का?
400-500च्या पुढे कोणी घेतच नाही.
पण जर समजा तुम्ही 1200 रुपये कॅरेट मानल्यानंतर सगळा माल इथं येतोय ना, आणि ज्या वेळेला नारायणगावमध्ये एवढा माल येतोय, आज मार्केटमध्ये गाडी घालायला जागा नाहीये. हा सांगा बरं, ज्या वेळेला शेतकऱ्याची परिस्थिती अशी असती की मार्केटला माल आणण्यासारखा सुद्धा नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे लोक स्थानिक लोकांनी स्थानिक ठिकाणी माल विकला पाहिजे.
ठीक नाही ना, प्रत्येकाला जागेवरती मार्केट आहे. आमचं काय म्हणणं आहे, समजा का सगळा माल जागेवर खपतो, ज्या वेळेला 1200 रुपये कॅरेट इथं खपते, सगळी लोक काय करणार? 1200 रुपये कॅरेट खपते म्हणल्यानंतर नारायणगावला चला, बरोबर का नाही? अहो आज 200 रुपये सुद्धा कॅरेट खपत नाही. आज आम्ही सांगतोय, आम्ही 300 रुपये द्यायला.
आज किती गाड्या असतील? किती गाड्या असतील?
अहो आज कमीत कमी आहे ना, तुम्हाला सांगतो 800-900 गाडी आहे.
800-900 गाड्या. ओके.
आजची परिस्थिती साहेब अशी आहे. आणि आज तुम्ही सांगा 100 ते 200 रुपये सुद्धा कॅरेट कोणी घेत नाही आज.
हो हो, ते होईल, कळेलच लगेच, कळेलच ते आज कळेलच काय भाव आहे.
नाही नाही, तुम्ही बोला आज ये. नाही नाही, काय होणार आहे?
अहो लोक जे बोलणार ते सांगून घ्या पटकन, लवकर सांगा.
नाही नाही साहेब ऐका ना, 2 मिनिटं तुम्ही ऐका मी काय बोलतोय ते. काय होतं माहितीये का, आज तुम्ही आहे ना, आज सगळ्यात जास्त हायेस्ट कापणार तो माल तुम्ही दाखवणार आहे, पण आज 100 रुपये 200 रुपये कॅरेट कापणार आहे तुम्ही, तो पण दाखवा.
तुम्हाला काय सांगायचं नेमकं? 50 रुपयावाला पण दाखव.
हो, शेतकऱ्याची परिस्थिती जी आहे ना ती तुम्ही सगळी समजावून घ्या.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हो नक्की नक्की. शेतकऱ्यांची बाजू लोकांपुढे गेलीच पाहिजे.
तुम्ही फक्त 1200 रुपये कॅरेट दाखवू नका.
तुम्ही बोलायचं, तुम्ही माणसाच्या आकडे घेऊन टाकी. तुम्ही मांडा बाबा, तुम्ही माणसं तसं आम्ही काय बोलतच तुमच्या पुढे.
हो, आज काय बाजारभाव?
बोला तुम्ही, रोज तुम्हीच बोला त्या, रोज तुम्हीच बोला ते ना.
बाजारात जस्ट आलो, एक 10-5 मिनिटात सांगतो तुम्हाला बाजार.
आता काय भाव मागताय?
बाजार राहील 4, 4.5, 5.
400, 450, 500.
500. हा.
ते मगाशी एक शेतकरी म्हणले 100 रुपये.
नाही, 100 रुपये, 100 रुपये कसं काय मागता येईल?
अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
काल घेतलं 700 800 आणि आज 100 रुपये मागून कसं काय मला
गेलं वाटतं शेतकरी. बरं ठीक आहे, बघतो मग.
याला काय मांडू तुमच्या मनावर मांडा.
हो, काय भाव मागतायत?
600 रुपये.
600 रुपये मागतायत. नमस्कार हो, किती आज क्रेट?
नमस्कार. आज आणले तर 125.
काय भाव मागतायत?
काय आता 200 रुपयाने एक जणांनी मागितलं. तुमची काल बाईट ऐकून लय गाड्या आल्या आज मार्केटला.
200 रुपयाने मागतायत.
हा, काल तुमच्या 1000-1200ची बाईट ऐकून एवढ्या गाड्या आल्या.
1200 नव्हते गेले काल?
कधी गेले होते, पण मग त्याच्यामुळे गाड्या आज वाढल्या ना.
अच्छा, मग आता लोकशाही आहे, लोक माल विकायला येणार ना.
हा ना, त्याच्यामुळं आज मार्केट जाम झालं.
जाम झाला, आवक वाढली.
आवक वाढली.
नमस्कार हो. कुठून आले?
नेवासा.
नेवासा. किती क्रेट आहे?
146.
मग एवढ्या दूर का आले?
कंटिन्यू इकडे कंटिन्यू.
अच्छा, नेहमीच येता. बरं बरं. काय भाव मागतायत?
200 250 रुपये.
किती आहेत क्रेट?
150.
150. लागवड किती आहे?
लागवड 4 एकर. 4 एकर.
4 एकर. एकरी खर्च किती येतो?
2 लाख रुपये.
सकाळी किती वाजता आले?
6 वाजता.
6 वाजता आले. अच्छा. नमस्कार हो. आज काय परिस्थिती?
परिस्थिती काय, मार्केट कमी झालंय.
भाव कमी झाले?
हा, मागतच नाही आज जास्त.
काय भाव मागतात आज?
450 500.
450 500. ठीक आहे, म्हणजे 450 500 तसा कमी नाही, पण पावसामुळे लोकांच्या बागा पण गेल्या.
हा, पावसामुळेच हे झालं.
बरोबर बरोबर बरोबर.
नमस्कार.
नमस्कार हो. आज काय भाव आहे?
आज काय आहे 400 300
400 300 500.
500. हा.
बरं बरं. नमस्कार हो. काय भाव मागतायत?
मागते नाही आता आलं आणि तुम्ही म्हणता काय मागता आहे का व्यापारी मार्केट मार्केटमध्ये?
काय काय बंद करा.
अहो, मार्केटमध्ये व्यापारी नाही आहे.
आज व्यापारीच नाही.
व्यापारी नाही आहे का व्यापारी? एवढ्या गाड्या तुंबवल्या. हा, आहे का व्यापारी?
हे व्यापारी आहे ना?
तुम्ही सांगा बरं मार्केटमध्ये.
हो, काय भाव मागताय?
हा, एक तरी व्यापारी दिसलो काही ना मार्केटमध्ये?
500 रुपये लावले सर, 500 रुपये.
सकाळी 7ला 8ला मार्केट चालू.
500 रुपये. 500 रुपये भाव मागतायत.
हा हा, मग आता झाला ना,
500 रुपये. सकाळी 7ला आले.
आता झाला मायाबरोबर अजून ते कपडे काय आले तुम्ही आता झाले.
हो, तुम्ही किती वाजता आले?
हा.
7 वाजता आलो.
7 वाजता आले.
दोन्ही गाड्या भरून झाल्यात माझ्या.
ते बघा, 7 वाजता आले. आज टोमॅटोची आवक जास्त आहे, त्यामुळं बाजारभाव जरा काही प्रमाणामध्ये. हा, काय काय बोलायचं का?
100 रुपयाची बातमी आहे, 100 रुपये.
कोणी 100 रुपये तुमचे?
काय काय मागायचं? हा, लय आवक वाढली माहिती एक दिवस तुमची बात.
नाही नाही, तुमचे किती क्रेट, किती क्रेट आहेत? अहो, तुमचे क्रेट किती आहे?
माझे 150 क्रेट आहेत.
कुठल्या जातीचे आहेत?
हा तर हा.
अथर्व. आज काय भाव मागतात?
काय 200 250.
100 का 200 250?
200 250.
200 250. ठीक. काय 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 म्हणले बाबा?
बातमी झाली का एवढी लोक इकडं?
बाबा, जे लोक आता लोकशाही आहे, लोक माल विकायला आणणार ना.
हा बरोबर, मान्य आहे ना आम्हाला, मान्य आहे ना, बरोबर आहे ना.
ही मार्केट सगळ्यांची आहे.
आम्ही कुठं काय म्हणतोय तुम्हाला?
आणि मला नाही, जे लोक येतात त्यांना मला म्हणायचा काय प्रश्न नाही, जे आहे ते मी दाखवतो.
हा ठीक आहे.
हो, काय भाव मागताय?
हा,
काय भाव मागतायत? 500 रुपये. 500 रुपये मागतायत.
शेठ 500 रुपये मागताय ते बघा, पण ती जात कुठली आहे? एकच आहे विरांग. समजा अथर्वाची, याच्यामुळे परिस्थिती काय असती?
विरांग आहे हा, तरव आहे.
अथर्व आहे, पण तुम्ही त्या भारीतलेच दाखवता, हलक्यातले माल दाखवा ना. तुम्हीच काय मागता ते पण सांगा.
चला.
काय नाही नाही ते नाही, तुम्ही एक वक्कल मागताय, बाकीचे सांगा ना तुम्ही काय मागता ते सांगा बरं. सांगा ना तुम्ही. तुम्ही असं नका करू, शेतकऱ्याची वाट लावून टाकता. हे 500 600 रुपये मागताय, तुम्ही असं नका करू.
हो, आज काय बाजार भाव आहे?
बाजार भाव आहे 400-450 रुपयापर्यंत.
450. महाराज नमस्कार. आज खूप गर्दी आहे, काय भाव मागतायत?
आज मार्केट 200-300 रुपयांनी तुटलेलं आहे साहेब.
200-300 रुपयाने.
हो, आज जे ही आवक वाढली ना साहेब, आणि हो आवक वाढली.
कशामुळे बाजार कमी झाले? अच्छा, आवक वाढली.
जे काल 700 पाऊस चालू आहे, काल 700 रुपयांचे कॅरेट जात होते, आज 400 रुपयांनी जायला लागले.
काय पाऊस चालूच आहे,
आणि संगमनेरवरून काय झालं का खूप आवक इकडं काल 2 दिवसाचं मार्केट पाहत असताना शेवट आशा आहे शेतकऱ्यांनी येणारच, मार्केट खुलं आहे आपलं, हा खुलं मार्केट येतं.
खुलं मार्केट लोक येणार,
तशी आवक वाढली ती संगमनेरची आली असं नाही म्हणता येत, शेतकरीच आहेत. महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी आला त्याच्यासाठी हे नारायणगाव मार्केट खुलं आहे, त्याच्यामुळे मार्केट होतं, लोक येणार येणार
शेतकरीच खुले, लोकशाही लोक इथं येणार, विकायला येणार. काल बाजार भाव तो आज मिळेल असं नाही.
नाही मिळणार ती मार्केट पावसाने करपे वाढले, करपे वाढले.
कालच्या पावसाचा काय परिणाम? अच्छा, करपे वाढले.
काय झालं, सारखं सारखं पाऊस पडून त्याची जी हरित क्रांतीची क्षमता आहे त्या पानाची ती संपली आणि त्याला करपा आलेला आहे,
काय काय
करपा आला त्याच्यामुळं आता
काय काय आलं? जाऊ दे, त्यांच्या भांडणाचं काय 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 काय
या हो,
जे खरे बाजार आहे ते सांगा ना, जे खरे बाजार आहे ते सांगा.
काय काय काय
शेतकरी आपलं काय करायचं मग?
तुम्ही ऐका ना, तुम्ही माझा ऐका पहिलं एक.
काय काय
तुम्ही व्यापारी, तुम्ही काय पाणी भरा नाही आमच्या इकडं.
हो, तुम्ही आहे ना, तुम्ही आज बोलायला लागले, मला एक सांगा फक्त, तुम्ही ही गाडी दाखवता, ही गाडी अथर्व आहे, ही 900 रुपये दाखवताय तुम्ही, ही गाडी दाखवा ना तुम्ही, ही गाडी 100 वाली दाखवा तुम्ही.
एक गाडी 900 रुपये दाखवता, दुसरी गाडी 100 दाखवत आहे.
हा
या मालामुळं अख्ख्या मालाचं वाटोळ होतंय, तुम्ही बघताय का?
हा बरोबर 100 गाड्यांची आवक झाली.
तुम्ही मला सांगा. आणि वाणी साहेब, तुम्ही मला एक सांगता, ह्या वेळेला तुम्ही बाईट घ्यायला येताय, ज्या वेळेला शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याचा शेतीत असाच जातोय, सडून जातोय, तुम्ही त्यावेळेला बाईट घ्यायला काय येत नाही.
बरोबर आहे, खरं आहे.
आम्ही आज तिथं गुरांना गायांना तिथं आहे ना टाकून देतोय आम्ही माल, त्यावेळेला तुम्ही तिथं बाईट घ्यावा.
नाही नाही, एक ऐका ना, तुमचं सांगून झालं का? हो, ऐका ऐका, तुमचं
अहो आजही बाजार, आज कुठं एक जाळीचे बाजार झाले म्हणजे सगळ्या जाळ्यांचे बाजार नाही झाले ते.
अहो 6 महिने झाले साहेब. दादा तुम्ही माझ्याशी बोला, 6 महिने झाले, 6 महिने, 6 महिने 100 रुपये कॅरेट विकतोय आपण आजही पण.
बरोबर, हा विकतोय ना, विकतोय ना, अहो 70 आणि 80 विकलेले.
कोण विचार करताय का? शेतकऱ्याचा विचार केलाय का कोणी? मला सांगा तुम्ही.
नाही, तुमची मागणी काय आहे? मागणी काय? मागणी
माल स्टेबल राहावा, मार्केट व्यवस्थित चालावा, एवढीच अपेक्षा आहे आमची.
या बातम्यांमुळे काय व्हायला लागलंय?
आमचा 400 रुपये माल खपू द्या, 400 खपू द्या, पण तो कमीत कमी आहे ना रोज 400 खपावा किंवा आहे ना स्टेज धरून राहावा.
हा 400 सांगा
माल आज खपतो 100 आणि डायरेक्ट 600 रुपये म्हणताय.
बर का वाणी साहेब, प्रॉब्लेम 2 मिनिटं थांबा.
एक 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 थांबा तुमचं.
प्रॉब्लेम असा आहे, का एक वक्कल जर 700 किंवा 800 जर गेलं तर दुसरं वक्कल 200 गेलं किंवा 100 गेलं, ते तुम्ही दाखवा ना.
त्याची सरासरी काढली पाहिजे,
हो, बरोबर आहे.
प्रॉब्लेम काय हो राहिला, जे हाय बाजार पाहून सगळ्या गाड्या इथं जमा होऊ राहिल्या.
सगळे सगळे आलं पाहिजे, सगळे आले पाहिजे, सगळे
सरासरी आली पाहिजे, हजाराची
हो
आले पाहिजे, बरोबर आहे.
500ची सरासरी झाली पाहिजे.
वाणी साहेब, मला काय सांगायचं आहे, आलं का लक्षात?
सगळं आलं पाहिजे, बरोबर आहे.
तुम्ही आले, त्यांना विचारलं, यांनी व्यापाऱ्यांनी काय सांगितलं, हा माल गेलाय 600-700 रुपये गेलाय, बरोबर? पण त्यांनी हे सांगितलं का हेच अथर्व आहे, माल त्याच क्वालिटी आहे
काय आमच्या
हा
थोडासा,
5 गाड्या आहे, 300
फक्त
पण माझं काय म्हणणं आहे,
रुपयाने मागा ना
थोडासा कलर डाऊन आहे थोडा.
हा 150 रुपये आणि 200 रुपये मागता तो व्यापारी.
साहेब. ऐका ना, हा माल गेला ना, आमच्या 5 गाड्या आहे, 200 आणि 250 रुपये मागू राहिले.
आणि आता काय होणार, तुम्ही ज्या वेळेला बातमी देणार, ऐका ना माझं काय म्हणणं आहे, तुम्ही बातमी देणार, तुम्ही काय म्हणणार, हा माल गेलाय आज 1000 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, तर हा संदेश आहे ना सगळीकडे पोहोचतो.
त्याच्यावर तुम्ही कॅमेरा फिरवा, या मालाला काय अडचण आहे?
त्यावेळेला लोक काय म्हणतात, नारायणगाव मार्केट तिजीत आहे, चला नारायणगावला, चला नारायणगावला,
चला नारायणगाव, चला नारायणगाव.
असं चाललंय ना,
असला प्रकार होतो साहेब सगळा.
तुमची अपेक्षा काय आहे?
आमचं अपेक्षा एवढीच आहे फक्त की आहे ना मार्केट स्टेबल राहावा, मार्केट व्यवस्थित चालावा, सगळीकडे माल जर खपला गेला ना,
हा
सरासरी बाजार काढले पाहिजे.
ऐका ना, तसं नाही, माल कसा माहिती आहे का, नाही नाही
सरासरी बाजार काढले पाहिजे.
सरासरी भाव
तसं नाही, सरासरी माल मार्केट काढणं यांच्या पण हातात नाही. मार्केटमध्ये एवढा माल जर असताना, ऐका ना, तसं नको, तसं नको, ऐका मी सांगतो ते
नाही नाही, बातमी देताना सरासरी दिली पाहिजे.
ठरवा, काय करायचं ते.
बघा. ओ साहेब ऐका, काय होतं माहितीये का, ज्या वेळेला तुम्ही आहे ना समजा अशी जर मार्केटला बातमी दिली नाही तर समजा सगळीकडे ज्याचा त्याचा माल जिथं तिथं खपला ना, एवढा माल आवक नाही होणार आणि मार्केटमध्ये व्यवस्थित चालणार, बरोबर
हा बस.
हा बरोबर तुम्ही म्हणते ते.
आहे का चुकीचं आहे? पण काय होतं, हा लांबून लांबून 2000, हो 2000 रुपयाचं डिझेल जातं, 2000 रुपयाचं डिझेल जातं, लोक म्हणतात चला इथं,
800 रुपये बीड झाले का साहेब? माल नगरवरून येतो, बीडवरून येतो, संगमनेरवरून येतो. पण इथल्या लोकल शेतकऱ्यांनी काय करायचं त्यांनी? बरं, दुसरी गोष्ट अशी ऐका,
हा बरोबर आहे.
बरोबर आहे? आणि त्याच्यामुळे मार्केट सगळं डाऊन होतंय साहेब.
आणि सगळ्यात महत्वाचं मार्केट समितीचं व्यापाऱ्यावर नियंत्रण नाही अजिबात. जे लोक माल घेतात व्यापारी लोक ना, त्यांच्यावर मार्केट समिती अजिबात नियंत्रण नाही.
अच्छा, नियंत्रण नाही,
नाही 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 नाही
नियंत्रण पाहिजे.
कारण हे जर नियंत्रण असेल तर हे गाड्या ज्या आता उभ्या राहतात या गाड्या राहिल्याच नसत्या.
ओ नाही, हे चूक. मी तुम्हाला एक सांगतो,
यांनी काय केलं तर चवली व्यापारी झाले नारायणगावमध्ये आपल्या. हे व्यापाऱ्यांचं आहे ना मार्केट समिती काहीतरी निर्णय घ्यावा पहिला.
अहो साहेब माझं काय म्हणणं आहे तुम्ही ऐका ना.
ज्यांच्याकडे लायसन नाही ना तिच्यात 90% लोक येते ती 100% ती म्हणून त्यांच्यावर
तुमचा मुद्दा लक्षात आला. चला, मुद्दा लक्षात
वाणी
नियंत्रण ठेवा.
आला.
साहेब, वाणी साहेब एक मिनिट थांबा ना, नाही नाही बोलू द्या ना, आम्ही बोलताना बोलू द्या बरं का.
आता एकदाच एकदा बोलून घ्या पटकन. नाही मग बोलत राहा तुम्ही, मला बाकीचं कवर करू द्या.
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, समजा हे म्हणतायत ना ते बरोबर आहे, पण याच्यात काय झालेलं आहे माहिती आहे का तुम्हाला, मी एक सांगतो. मार्केटचा माल आहे ना, समजा ज्या वेळेला बातमी देतो त्यावेळेला 1000 आणि 800 900 रुपये ज्या वेळेला बोलतो ना, बाहेरून माल येतो इथं, व्यापाऱ्यांकडे पण माल चॉईस करायला चान्स आहे, आणि त्यावेळेला व्यापारी आहे ना मग थांबतात, त्यांची चुकी नाहीये, ते माल चांगलाच घेणार.
म्हणजे बाहेरून माल आला नाही पाहिजे,
पण काय माहिती आहे का, पण तुम्ही आहे ना समजा आहे ना, समजा एवढी तिजीतली मार्केटला आहे ना बातमी देऊ नका. या बातमीमुळे होतंय काय माहितीये का, बाहेरचे माल इथे येतात, फक्त असा प्रकार नकोय.
म्हणजे आहे तो बाजारभाव दाखवायचा नाही, आहे ते दाखवायचं नाही.
नाही नाही, हाय तो नाही, हायेस्ट दाखवू नका, हायेस्ट दाखवू नका, आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही
अच्छा, आहेच दाखवायचं.
सरासरी सरासरी बाजार दाखवा, सरासरी
लेवल दाखवा. आमचं म्हणणं हे नाही का बाहेरचा माल इथं येऊ नये,
बरं चला, आज बाजार, हो ऐका ऐका,
सरासरी बाजार दाखवा.
बाहेरचा माल इथं येऊ नये असं आमचं म्हणणं नाहीये, नक्की बाहेरचा माल यावा, बरोबर का नाही?
आज एक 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 मिनिट, एक मिनिट, आज बाजार भाव, एक एक मिनिट, एक मिनिट, आज बाजारभाव काय आहे?
हा आज हे 100-200 रुपये खपावतायत, 200 ते 300 रुपये माल खपावतायत आज.
आज बाजारभाव काय? 100 200, 100-200 रुपये, बरोबर आहे.
हो, याच्यापेक्षा माल जास्त काय कोण खपवत नाहीये, बघा विचारून कोणाला पण.
ठीक आहे, चला.
आणि अजून थोड्या वेळाची परिस्थिती बघा, हे 100 रुपये 50 रुपये सुद्धा टोमॅटो मागतील.
अच्छा, वरतून
हा
येताना सारखी रेंज घ्यायला पाहिजे ना मग.
चला.
अहो,
टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. आज आवक जास्त वाढलेली आहे आणि आवक वाढल्यामुळं शेतकऱ्यांना बाजारभाव योग्य मिळत नाही, त्यामुळे शेतकरी आपली नाराजी व्यक्त करतोय. आज आवक या ठिकाणी जास्त झालेली आहे, शेतकऱ्याच्या मालाला गिऱ्हाईक मिळत नाही आणि म्हणून शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. त्याचा फटका आज टोमॅटो खरेदी विक्रीवर बसताना दिसतो आहे. नारायणगावमध्ये आज टोमॅटोची आवक अधिकची झालेली आहे आणि त्यामुळे बाजारभाव कमी जास्त होताना दिसतोय. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.